The manner in which electric buses are run, there is much to be desired.
मडगावात कंत्राटी इलेक्ट्रिक बस चालकांनी आंदोलन छेडले आहे. त्यांचा स्पष्ट इशारा, किमान 40,000 पगार द्या, अन्यथा मंगळवारपासून संप.
2 करोडांची बस, एक electric bus is a 2 crore worth of bus. ते 2 करोडाच्या बसीर जो इलेक्ट्रीक ड्रायव्हर आहा, बस ड्रायव्हर, तेजो पगार कितलो आसतो? 600 रुपया दिसाक, ₹600 per day.
All India trade union काँग्रेसचे goa सरचिटणीस ख्रिस्तोफर फोन्सेका यांनी सांगितले, इलेक्ट्रिक बस चालकांना डबल ड्युटी घ्यावी लागते, पण पगार फक्त 18 ते 20 हजार, तर कदंब चालकांना मिळतो तब्बल 40,000.
तुम्ही 600 रुपया पागामेंत एका स्किल्ड ड्रायव्हर्स जो बसीचो आसा तेका, स्किल्ड ड्रायव्हर्स तेका तुमी 600 रुपया दिता, whereas Kadamba Transport Corporation driver is earning around 40,000, 40,000 रुपया पगार जाता. Equal pay for equal work, समान काम समान वेतन. Why the hell contract कामगार आसून सुद्धा कॉन्ट्रॅक्ट कामगारांक कांय अधिकार आसा.
समान काम समान वेतन या तत्वानुसार पगार द्यावा, महागाई भत्ता आणि वार्षिक 3% वाढ मिळावी, अशा त्यांच्या ठाम मागण्या आहेत.
आमचो डिमांड की आमकां ऍटलिस्ट 40,000 रुपया म्हयन्याक पागामेंट जाय. त्याच बरोबर आमकां 3% इन्क्रिमेंट जाय. त्याच बरोबर आमकां म्हारगाय भत्तो जाय. आमकां HRA, house rent allowance जाय. आमी डिमांड घाला. डिमांड घालून 4 म्हयने जाले ना कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन मॅनेजमेंट आमकां आपयता ना म्हणून आमकां तो SV trans private limited जो कॉन्ट्रॅक्टर आहा तो आपयता. कोणेच आपोवंक ना, ना ट्रान्सपोर्ट मिनिस्टरान आपोवंक ना, ना chairman of Kadamba Transport Corporation आपोवंक ना. तेका कांयच पडलेलें ना.
प्रवाशां कडेन मागता आमी, आमी जेन्ना पळय तुमकां सुविधा दिता, म्हणजे तुमचें काम करता आमी, तें काम आमी योग्य करतले, पूण आमकां सपोर्ट करात आनी तुमचे कडेन मागता, आमी जर बंद केले जाल्यार आमच्या फाटल्यान तुमी रावात, तुमकां तुमचे कडेन मागता.
30 सप्टेंबरपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास कंत्राटी चालक कदंब कर्मचाऱ्यांसह संपावर जाणार. गोव्यातील प्रवाशांसाठी ही मोठी चिंता ठरणार आहे.